कसं काय आहे मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानो? अगं Nilam, तू कधी गावाला जाते? आम्हाला तुझं घर बघायचं आहे. अहो हो हो, माझ्या ताई आणि दादांनो, अहो आपल्या बारक्या सासूला आत्ताशी तर सुट्टी लागली, अजून तयाऱ्या करायच्या आहेत, गावाला लय सामान न्यायचं म्हणून जरा उशीर लागतोय बघा. इथंपर्यंत पोचलंय आपल्या घराचं काम. अहो गावाला जरा आमच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून डुगू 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 चाललंय. सासरे बुवा कशा चौकटीत बघा पहारेकरी बसलेतच आहे, कसं काम करतात आहे म्हणून मिस्त्री लोक. बघा इथंपर्यंत आपलं संडास बाथरूम पोचलेलं आहे. गावाला पाणी तर नाही, पण माशावाले लादी लावलेत, मच्छीमारीच करायची बाकी आहे बघा. दिसतंय की नाही एकदम समुद्रासारखं भारीपैकी. कोण कोण येतंय मासं पकडायला सांगा. ही बघा आमच्या साईडची बेडरूमची लादी पण लावून झालेली आहे मस्तपैकी. अहो अजून लाईटीचं कनेक्शन याच आहे हो, म्हणून अंधार बुडूक घरात पडलाय. 4-5 दिवसांनी येईल. लावलाय त्याला टिरिंग टिरिंग फोन, बाबा कधी येतोयस आमच्या घरात लाईट लावायला? येतो येतो म्हणलाय. त्यात अवकाळी पाऊस चालू आहे ना गावाला. ही बघा, ही हा आमच्या साईडचीच आहे. नाही नाही, हा आमच्या, अहो कन्फ्युजन आहे हो, दिराच्या साईडचं पण सेम आहे ना, आमच्या साईडचं पण सेम आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कळणं झाले. कारभाऱ्याने व्हिडिओ पाठवलाय ना हो गावावरनं. बघा मग हे बेडरूममध्ये असं शॉर्टकटमध्ये माळा बनवलाय आपलं बॅगा बिगा ठेवण्यासाठी, बेडरूमची खिडकी. आणि हे बघा हे आमच्या साईडचं किचन. काय काय बोलाल, माझी चॉईस बघा किचनची, काय भारी स्टाईला दिसतात आहे. टंगडावर टंगडं टाकायचं आणि भुर्रकन फक्त चा प्याचाच बाग आहे बघा. ही आमच्या दिराच्या साईडचं बघा, तिकडं पण मस्तपैकी मासेवाला हे लाव काय हो स्टाईला लावून झालेलं आहेत.
ओके, दाखव दाखवू.
बघा माझं कारभारी मला सोडून गावाला राहिलेत, एक दिवस म्हणून 2 दिवस गावाला राहिलेत आणि कसले मजा मारतात आहे. त्यात माझ्या सगुणाला घेऊन फिरायला गेलेत. कसला अवकाळी पाऊस पडलाय गावाला, म्हणून आपल्या इकडे एवढं गरम होतंय मुंबई साईडला. आणि गावाला बघा कसलं थंड थंड गार वातावरण, कसली हिरवळ. आईला त्या कैऱ्या बघा कैऱ्या, आत्ताच पळत जाऊ वाटायला लागले गावाला हे वातावरण बघून. कशा सुसाट वारा गाड्या रोडनं सुटत्या त्या. काय पण म्हणा, गाव म्हणजे काय ना दुसरं स्वर्गच असतं. त्यात आमची कुंभवडेवाडी, डोंगराच्या मध्ये बसलेलं गाव, काय पण म्हणा, काय बातच वेगळी आहे. JCBचं लय काम आहे बघा, 2 ठिकाणी खड्डे काढायचं होतं. हे घराच्या मागं खड्डा काढायचा चाललेला, अहो शोष खड्डा, ते नाही का संडास बाथरूमचं पाणी जाण्यासाठी टाकी बनवावी लागते, त्याच्यासाठी खड्डा काढायचा चाललेला होता. आणि आता आजकाल पाणी कमी मारायला लागतं घराला, कारण का घराचं काम पूर्ण होत आले, फक्त आतलं तुटकं मुटकं काम बाकी आहे. त्यामुळे प्लास्टर पण 99% तर पूर्ण झालेलंच आहे, त्यामुळे थोडंफारच पाणी मारायला लागतं. अहो सगळ्यात जास्त टेन्शन हे झाले की मे महिन्यात आहे ना वास्तुशांतीचे मुहूर्तच नाही आहेत, जे ते जूनमध्येच आहे. त्यामुळे ना अहो लवकर घराचं काम झालं असतं तर आम्ही लवकरात लवकर आमच्या नवीन घरात राहायला गेलो असतो ना. त्यामुळे एवढा मूड खराब झाले ना, तुम्हाला काय सांगू राव. आता इकडं चाललंय ह्याच्या पाईपलाईनसाठी खड्डा काढायचा. खड्डा कसला इकडनं तिकडनं, म्हणजे हे पूर्ण रस्ता दिसतोय ना तुम्हाला तो वरती, तिथंपर्यंत बघ खड्डा रस्त्याच्या बाजूने काढायचा आहे. एकतर गावाला पाणी नाही आहे, एक दिवस आड पाणी येतंय किंवा उन्हाळ्यात 2 दिवसानं पाणी येतंय, तरी पण बघा पाईपलाईनीचा खर्च चाललाय, ते पण सरकारी पाणी. बघा कशासाठी पैसा देतोय, अंगापेक्षा भोंगा मोठा चाललाय. म्हणजे पाणी तर येणार नाही, पण नुसतीच पाईपलाईन टाकायची चालली.
असलं भर दुपारचं कडाक्याच्या उन्हात काम चाललंय बघा. एक लाल टी शर्टवाले आमचे भाऊ आहेत आणि दुसरे कारभाराचे काळ्या टी शर्टवाले मित्र आहे. ठाण्यावरून आमची मदत करायला गेले तो. आमच्या वायरिंगचं काम पण तेच करणार आहे. शेवटी आपलीच माणसं आपल्या कामाला येतात आणि आपला एवढा पैसा खर्च होतो घरासाठी, जीव तर लागतोच ना, त्यामुळे व्यवस्थित तर काम झालं पाहिजे. बघा शेवटी आमच्या नळाला पाणी लागलं म्हणजे लागलं.
ए आलं आलं, बंद कर.
देवाच्या कृपेनं चांगला पाऊस होऊ दे आणि आमच्या विहिरीला पण पाणी येऊ दे बाबा.
ए बंद कर अनिल.
दर्जा भरायला आणि प्लास्टर करायला जरा रेती कमी पडत होती ना हो, म्हणून अजून एक टॉयली मागवलेली. थोडीच मागवली, थोडीच लागणार होती. अहो तासावर हे JCBचे पैसे येते काय? आम्हाला अंबानी समजले का काय एवढा पैसा लावायला JCBला? अहो काय म्हणायचं, पाण्यासारखा पैसा चालला या घरासाठी. पाईपाचा तर हिशोबच नाही, किती पाईपा लागल्या, किती फूट लागल्या, बारीक मोठ्या प्लास्टिकच्या पाईपा, काळ्या पाईपा, काय सांगायचं राव. पण जाऊ दे, एकदाचे का होईना आयुष्यात खरं घर एकदाच बांधतो, तसा पैसा पण एकदाच जाबून खर्च केला हो, परत बघायला नको पाईपलाईन इथं निघाली तिकडं निघाली, टेन्शन नको ना हो. कधी ना कधी तर चांगला पाऊस पडेल, कधी ना कधी तरी आमच्या गावाला पाणी येईल, तेव्हा हो म्हणून आमच्या नळाला पण पाणी येईल. जाऊ दे, स्वामींवर सोडले हो सगळं. पण झालं एकदाचं पाईपलाईनचं पाणी पण झालं, सगळं झालं. आता तुम्ही म्हणाल आता एवढं पाणी घराला मारताय कुठं? असं हे बघा, आम्ही हे असं टँकरनं मागवतोय. चांगलं 1-1.5 हजाराला काहीतरी एक टँकर पडतो. 2-3 दिवसानं टँकर आम्हाला मागवावा लागतो पाण्याचा.
काय केला मित्र माझा काम करायला.
आमच्या बाजूच्याच गावचा हो मिनीचा टँकर आहे, त्याच्यावरती लिहिलंय बघा नंबर बिंबर, कुणाला मागवायचा असला तर मागवू शकता. पहिलं 3 दिवस लागायचं टँकर, म्हणजे 3 दिवसांना मागवायला लागत होता. आता घराचं काम कसं पूर्ण होत आलंय ना, त्यामुळे कमी पाणी मारायला लागतं. त्यामुळे आता 4 दिवस किंवा 5 दिवस जातो कधी कधी. असं बघा पैसा खर्च, पाण्याशिवाय घर होतं का? पाणी जास्त मारलं तर घर चांगलं पक्कं होतं. त्यामुळे विकतचं का होईना पण आम्ही एकदाच मारलं बघा. आता तो खड्डा खांदलेला होता, तो मुजवायचा पण बाकी होता ना, म्हणजे केलेला पसारा का सावरायचा पण होता ना. एवढं बघा दाखवलंय तुम्हाला किती की केवढं काय काय झालं ते सगळं तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता मी 2 दिवसानं जाणार आहे गावाला, तेवढं तुम्हाला तर रोजच्या रोज व्हिडिओ टाकतो डिटेलमध्ये, कुठंपर्यंत आलंय, काय घातलंय, कसं झालंय, किती खर्च आला, काय खर्च आला, सगळं काय तुम्हाला सांगतो बघा. पण आता एवढ्यापर्यंत पोचले, पण काय पण बघा काय भारी वाटतंय ना बघा, आमचं गाव आमचं घर, काय काय असं ना गावाशिवाय मज्जा यावी. आणि ते पण सुट्टीला गावाला जायचं म्हणल्यावर काय आनंदात आनंद.
आमचे पप्पा तर एवढे टोक ठेवून असतात ना प्रत्येक गोष्टीवर ना, इकडचा इंच तिकडं नाही झाला पाहिजे, तिकडचा टोक तिकडं ठेवत झाला नाही पाहिजे. अहो सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाक त्या नवीन घराजवळच असतात. त्यामुळे कारभारी बघा कसं निवांत उभा आहेत, नुसतं नजर फिरवतात, इकडं काय चालले आणि तिकडं काय चालले. एक दोन चार फोटोज दाखवतो हो शॉर्टमध्ये कसं कसं काय काय घडलं आपल्या 2-4 दिवसात. बाकीचं तुम्हाला तर बघायला भेटणारच आहे ना. अहो सगळ्यात मेन शाळा बघा कसली भक्काच पडले, पोरं पण जायला घाबरतात, त्या शाळेच्या बाजूनं पोरं पडते ती. काय म्हणायचं, ह्या नुसता भूत बंगलाच वाटतोय माझा तर जाम टरकते बघा. शेवटचं फायनल लुक बघून या, बाकीचं तर गावाला गेलं तुम्हाला बघायलाच भेटेल.